हे बघा मित्रांनो, पागात काय आला आपल्याला, माकली.
पाणी मध्ये
दिवाळीचा कंदील वाटतंय, कसा चिकटते बघा हाताला.
टाकली त्यांनी.
आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता आता की आम्ही चिवण्या पकडता पकडता इतका जवळ आलो ना की पाणी कमी आहे त्या ठिकाणी. आणि बघा अण्णा बोट ढकलतंय, म्हणजे जेणेकरून पूर्ण बोट आपली पाण्यात जाईल. त्या समोर समोर बटी इथं, बटी इथं मार, इथं मार. आय झोली पण आणि पाग लय बेकार. बोट इथं आहे बघ, इथंच पाग आहे, इथं मावरा.
ही बोटीवर तुम्ही मावऱ्यावर बोट ठेवली.
हा आल्यात घे.
काय करते काय तू बोट मावऱ्यावर बोट ठेवतात?
नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बरेच दिवसानंतर आपण आलेलो आहोत पाग फिशिंग करायला आणि बंटीच्या बोटमध्ये तुम्ही बघू शकताय आपण मोऱ्यावर आलेलो आहे. ही मोरा जेट्टी धक्का आणि आपल्यासोबत आहेत बंटी, प्रशांत आणि प्रमोद. तर मित्रांनो आज तुम्हाला भेटणार आहे पाग फिशिंग करायला आणि पागामध्ये जे काही येईल ना ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. मित्रांनो व्हिडिओची मजा घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर तुम्ही आता बघू शकता, तुम्हाला आपण हळूहळू दाखवू कशी आपण पाग फिशिंग करणार आहोत ते.
थांब, पाक तयार करतोय.
तर मित्रांनो इथं आहे ना मच्छी, बघ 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 हे बघ पण तिकडे आहे ना मित्रांनो मच्छी उंबलते. तर जशी जशी मच्छी उंबलताना दिसेल ना तस तसे आपण पाग मारणार आहोत आणि पागात जे काय येईल ना ते तुम्हाला आपण दाखवणार आहोत.
इथं साईज
काय येईल हे आपल्याला पण कल्पना नाही आहे मित्रांनो. बोईट, चिवणी, चिंबोरी काय असेल ते जाल्यामध्ये जे पण अटकल ना ते आपण दाखवू. तर बघूया, पहिला पाग बंटी मारणार आहे आणि पहिल्या पागामध्ये काय येईल ना ते तुम्हाला आपण दाखवूया. आणि मित्रांनो धंद्याला सुरुवात, पहिलाच पाग मारतोय बंटी.
सरळ ठेव.
तू मारत, एक नंबर पाग मारलेला आहे. आणि आपण बोटीमध्ये आलेलो आहे तो म्हणजे बंटीच्याच.
चिवण्या नाही तर बोलतास
काय सांगतस?
शंभर टक्के टिचक्या मारतात, टिचक्या मारतात ना काढाला.
हे कसं समजतंय? ओके, मग आपला काम पच्चीस होते आता.
पच्चीस जावाचा
पच्चीस
मग काय
काढा बस आता.
बघून दे मला वाटतं.
गेला.
काय
आई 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 घे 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 बघ हाताजवळ.
हो चिवणी
चल पुढे घे याला.
मित्रांनो, चिवणी तयार झालेली आहे आणि गाबुलीची आहे.
थांब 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 जरा हलू नको. गाबोलीची
तुम्ही बघू शकताय, जाम भारी आहे चिवणी भेटलंय.
तुझे
उधवनीची चिवणी आलेली आहे. वावरी मारायला लागेल म्हणते आता मग.
काढ काढ बाबा चल.
हे आता धंद्याला खोटी नको करूस, फटाफट करायला लागे.
चप्पल घाल ना, चप्पल घाल.
एका पागामध्ये किती आले म्हणते? चार. चार तर समोर दिसल्यात, बाकी बघूया. आणि साईज पण सॉलिड आहे.
बंटी सारखी.
हा बघाच म्हणते.
आलाय तो सगळा सीन. सीन आलाय. काय बंटीसारखी बोललास ना मुद्दामून.
बाबा टाक.
काटे तोडायला लागतात.
हम्म तो तास तोड. काय मधोमध चाल द्यायचं.
तिकडे घे ना, तिकडे घे रे प्रशांत, तिकडे घे. याबू, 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 याबू किती बंडी मार लवकर. अरे समोर समोर बंटी इथं, बंटी इथं मार, इथं मार. आय झोली पण आणि पाग लय बेकार. बोट इथं इथं इथंच पाग आहे मावरा.
ही बोटीवर तुम्ही मावऱ्यावर बोट ठेवली.
घे घे बरोबर आहे.
हा आल्यात घे.
काय करते काय तू? बोट मावऱ्यावर बोट ठेवतात.
आपल्या काय मग पंचायला तुला काय माहिती?
ये सारखा हे करतात.
आणि मित्रांनो मित्रांनो तुम्ही बघू शकता का मावरा जम डंबर आहे आणि बंटी नाकवा पिसललाय, कारण की मावरा आहे आणि प्रशांत काय बोट नीट चालवत नाही
असं काय बोट मावऱ्यावर यायची, मावरा लांब पडते.
आईच्या गावात.
एक साईड लिहिली पाहिजे ना मग, एक साईड घे ना कुठची तरी.
<laughs>
दोन्ही साईडला का मारणार आहेस बाग?
ए, एक साईडला मारायचा.
जाऊ दे, घे. आता बघूया आपल्या दुसऱ्या पागामध्ये किती आल्यात त्या चिवण्या. चिवण्या आल्यात का काय आलाय? हा चिवणी, चिवणीची साईज बघा. एक तर आलंय, हे बघा.
चांगली पाहिजे ना.
इथे इकडे म्हणतो पाग ना.
वर घे.
अण्णा काय फुल ट्रेन झालाय.
हा हा आरामात आरामात. अय साईज कडक आहे.
अक्का हलवला सगळा झाला.
नाही गाबुली
पक्कड आहे बोलतो सुबुटात.
ते काय पकड आहे तुझं तिथे? यांच्या त्याच्यात हा
या ना यांनी काटकडाच्या पक्कड पण आहे ती फाकड.
आणि मित्रांनो आता बघू शकता तुम्ही, आपण पाग मारायला आलो तो धक्काच्या कोपऱ्याला. आणि इथं बघताय तुम्ही समोर की धक्क्या जेट्टीचं काम पण चालू आहे, म्हणजे मेंटेनन्स करतात. जो आता सडलेला भाग असेल ना त्याला मस्तपैकी सिमेंट करतात. आणि तिथंच आपल्याला आता एक पाग मारायचा आहे. इकडं काय भेटते, लपलेला एकरू.
बस बस सरळ कर,
तर बघूया तो एकरू भेटतंय का. बंटीचा इथं अंदाज आहे डेलीचा.
जरा जवळ घे.
मार चाल
पहिले विचारलं तर तिथं मारतोस बोलला.
ना इथं बोललो भिंती जवळ एकरूला.
पण ते परफेक्ट ना. आणि हा बघा मित्रांनो, इथं मेंटेनन्स चालू आहे धक्क्यावर. ही आपली मोरा जेट्टी आहे, इथं लॉन्च लागते आणि इथून लॉन्च भाऊच्या धक्क्याला जाते. पोचब
बोलतो ना कॉल दे ही. काय ना
हा बंटी बोलते काय नाही.
टाकली त्यांनी.
आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता आता की आम्ही चिवण्या पकडता पकडता इतका जवळ आलो ना की पाणी कमी आहे त्या ठिकाणी. आणि बघा अण्णा बोट ढकलतंय, म्हणजे जेणेकरून पूर्ण बोट आपली पाण्यात जाईल. त्यासाठी पाणी सुकलंय ना मित्रांनो, त्याच्यामुळे आपली बोट चिखलामध्ये फसलंय आणि तीच ढकलताना अण्णा
बोट चालवते अंदाज नाही, एवढ्या वर्षी बोट चालवते. मला आता तर काय काय बोलला असता.
हा ना.
बस बस
आणि बंटी नाकवानी पाग मारलाय.
पोलीस
मित्रांनो या उरणमधला एकमेव बादशाह पागाचा तो म्हणजे बंटी. त्याच्या पागाचं वजन सात ते साडेसात किलो वजन असते आणि एवढ्या वजनीचा पाग फक्त एकटा बंटीच मारू शकते. तुम्हाला चॅलेंज आहे, जो कोण मारत असेल त्यांनी चॅलेंज करावं.
कोणत्याशी तुझ्याशी करू दे माझ्या
बंटीशी तुझ्याशी चॅलेंज, तुझाच आहे एवढा सात साडेसात किलोचा. बाकी कोण मारत असेल त्यांनी,
कोण पण असं
कोण असेल त्यांनी सांग दाखवा.
बोट ढकलून.
काढली लागलं.
बोईट जबरदस्त. दोन बॉयटा आली, दोन कसलं दोन आली बॉयटा पापून.
किती मोठा आणि किती नाही.
एक काढ चल.
अन्नाची काढलीस का नाही?
अन्नाची काढली ढकलताना.
ढकलताना लागली ती घेतली बाहेर काढली, इथं दोन पैसे आली.
हा, ही अन्नाची मेहरबानी. मग काय
आता आम्हाला दोन तास थांबायला लागला असता.
लागला असता पाणी कधी चढला असता.
अरे या बाजूला आता वांडा करू.
हा, तर मित्रांनो चॅलेंज ऍक्सेप्ट करत असाल तर मला कमेंट करून सांगा. बंटीच्या पागाचं वजन आहे सात ते साडेसात किलो.
नाही ना, सात
किती? साडेसहा. हा, तर मित्रांनो साडेसहा किलो वजन आहे. तुम्ही त्याच्यापेक्षा वजन मारत शकाल.
वजन एकशे पस्तीस किलो.
<laughs> अण्णा फॉर्मला आलाय. काय काय सांगतोस? आणि मागाशी मित्रांनो, मागाशा पागमध्ये तुम्ही बघितला सुरुवातीला चिवण्यांचा पाऊस होता. आता मला वाटते बॉयटांचा पाऊस पडते का काय?
गेला वाटतं.
पा, मागाशी सुरुवात चिवण्यांनी केलेली आणि आता बोयटांची सुरुवात झालेली. आता बघितलं पागात दोन आले आणि आता बनते बोलते हाय, पण आता बोलला लगेच गेला. आणि आपण नेट फिशिंगला पण गेलो होतो, पण तिकडं काय आला नाही, म्हणून आपण पाग घेतलाय. आणि पागात जे काय येईल ना ते आपण दाखवायला इथं आलेलो आहे.
डायरेक्ट
काय
अजून का गेला गेला.
कुठं आहे काय मित्रांनो, इकडं बघा तुम्ही, इकडं किती उंबलतात आणि या साईडला या बघा, या साईडला पण उंबलतात.
घेर मार जरासा,
आणि मागा तू सांगतोस गोंगाट करतोस, मग काय बोलशील?
जरासा तरता मार.
नाही नाही गायब झालं.
कुठल्या मारते? अय, एक नंबर मारला बंटे, जबरदस्त कव्हर केलास. सतरा अठरा तरी चिवणे आहेत या पागामध्ये, सतरा अठरा चिवणे आहेत. आणि हे सगळा फक्त बंटीच करू शकतोय. चॅलेंज माझा चॅलेंज ऍक्सेप्ट करावा.
हाय हाय
हा इथं मुद्दा पण सांगत नाही. गप रे, हे बघ, हाय इथनं ठुसकवते आम्हाला समजतंय.
बोईट असेल तो.
एवढा पाक ठुसकवते तरी समजत नाही. नवीन टेक्निक आणलेली आहे बंटीने,
पागवाडाची.
पाक पिलत पिलत घेऊन चाललाय.
बघूया या टेक्निकचा काय आपल्याला
कोलिंब किती उडते कोलिंब.
फायदा होतोय का.
ए भुताडकी आहे भुताडकी.
आणि बघू शकते बघा चिवणी आणि दिवसा ढवले भुताडकी. ही बघ चिवणी बघ, ही बघ, ही बघ, ती येडा करते आम्हाला.
ही बघ आली, तू वरती आली बघ.
तर मित्रांनो भरपूर पाग मारले, भरपूर पाग मारून झाले, पण मच्छी किती आले तुम्ही बघू शकताय. आपल्याला ना तुफानी मासेमारी करायची होती, तुफानी मासेमारी, पण काय तुफानी मासेमारीमध्ये काय आला नाही आपल्याला. पाग तर भरपूर मारून झाले, मच्छी काय एवढी झाले. तर बघूया अजून पण बंटी पाग मारतोय, काय येते बघूया आता.
मला वाटतं आता पाक
हा हे बघ, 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 इथं उंबलते बघ. अरे तू तिकडं उंबलते ना, मग इथं मारायचा ना पाग. ते बघ तिथं बघ, आता तिकडे उंबलते, मग तिकडे जाशील पाठी. फेक तेवढा लांब फेक. बघा मित्रांनो साडेसहा के जी पाग कुठपर्यंत पोहोचवते बंटी, एकमेव व्यक्ती.
गप रे, काही नाही काही नको नाही सम्राट गेली.
तर चला पाग उचलते आता, उसकी गेली. आणि बंटीचा अंदाज का बोट कशी तरी दुसऱ्या प्रकारची चालवते, बंटीच्या प्रमाणे चालवत नाही. त्या कारणामुळं बोईट पलाला मावरा आम्हाला येत नाही, हे आता आम्हाला समजलाय अंदाज. हे हाय हाय बोईट आहे, चल माकूल एक नंबर.
ठेव ठेव आतमध्ये बॅग टाक.
देश त्याला धंदे. अरे देश काय काय बोट कुठं टाकते काय टाकते त्याला काय
अरे हो बघा आयला तो गेला तिकडे. हो बघा मित्रांनो पागात काय आला आपल्याला, माकली. दिवाळीचा कंदील वाटतंय, कसा चिकटते बघा हाताला. आणि बंटी नाकवाला भेटलेला यो पागात माकुल, तो बघा कसं चालतंय.
अर्धा किलो.
<laughs> टाकायचं.
त्याला दे कुठं टाकते बघ.
तर मित्रांनो, भरपूर पाग मारले. आमचा माणूस बंटी पण दमला पाग मारून मारून.
नाही जमलं ना.
आणि आता किती मच्छी भेटल्या ना ते दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, दोन बॉयटा न सात, तीन बॉयटा न सहा चिवणी, एक माकुल, एवढी मच्छी भेटले. कारण की आमचा माणूस पण दमलाय आणि आता आपल्याला जायचा टाइम झाला मित्रांनो. तर चला जाऊया. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.